मस्त इथं गाई म्हशी चरायला आता आणि आपले डॉगेश भाई मी आज येऊन बसले. डॉगेश भाई, ए मोती, मोती यू मोती या इकडे बाय. तर मोती आपल्या इथं येऊन बसलाय मस्त लगे. इकडे ढोरं चरायले आणि तिकडे कुत्रं आलतं आमच्या या पडकात. तर आपला भाऊ कुत्रं त्या शेळ्यावाल्याचं कुत्रं ते तिकडे शेळ्यावाला आहे, तर त्याचा कुत्रा हाणून पळवून आलेला आहे. तर आपला भाऊ खूप वफादार आहे आपला. तर हे बघा इकडं कसं आहे. भाई बिस्किट खायचं का तुला? भाई बिस्किट देतो रे. बिस्किटचा पुडा फुटला तर डॉगीज भाई पाय कसा पाहिला आपला. तर भाई खायचं तुला खायचं? तर मित्रांनो आता मला पण भूक लागलेली आहे, पण भाऊ आपला आपल्या म्याजवळ येऊन बसला आहे आता. तर टाकतो याला पण 2 बिस्किटं, कारण कसं आहे मंगा 2 टाकले तर आता मंगापासून पहा तर मस्त खाऊन घेतलं त्याने, बा बुगदा केला आहे. आता तो बिस्किटचा पुडा संपला, आता डबल या बिस्किटच्या पुड्यासाठी पुन्हा म्याकडे आले. तर चला देतो भाईला. तर याला टाकले 2 बिस्किटं, आता मस्त खाऊ बाबा एका गपक्यातच खाऊन घेतलं हो एक बिस्किटं त्यानं. ए कसं खाले बा, घे खाऊन ते बी. तुम्ही खा, तुम्ही गवत खा ना, तुम्हाला गवत खा वाटते ते. आपला डॉगेश भाई आहे तू, खा ना बिस्किट काय. आता मी पण खातो, मला पण माझ्यासाठी आणला होता पण तुला दिलं मी बिस्किट पाय. तर चला आपले ढोरं गिरं चालेल मस्त. आपला मोठीनं बिस्किट खाल्लं आहे. तर चला आता मी पण घेतो खाऊन.